खोपोली नगरपालिका हद्दीतील लहुजी उदय विहार येथील सुखकर्ता अपार्टमेंटमध्ये महिलेच्या ओढणीने गळा आवळून खून झाल्याची घटना बुधवारी पहाटेच्या दरम्यान घडली. यानंतर त्या महिलेचा पती मात्र फरार असल्याने पोलिसांनी पती गणेश दादासाहेब घोडके याच्यावर संशय व्यक्त केला आहे. सुखकर्ता अपार्टमेंटवरील चौथ्या माळ्यावर शीतल गणेश घोडके या 28 वर्षीय महिलेचा ओढणीने गळा दाबून खून झाल्याची घटना बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेनंतर शेजाऱ्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यानच्या काळात पती घोडके हा फरार असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल होत घटनेचा तपास सुरू केला. आरोपीने महिलेचा खून करून बाथरूममधील एका कोपऱ्यात मृतदेह कपड्यात गुंडाळून त्यावर मोठ्या प्रमाणात कपडे रचून ठेवले होते. गणेश आणि शीतल यांचा 5 वर्षांपूर्वी विवाह झाला होता.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी MALHAR TV news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.